नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आज आहे मंगळागौरचा कार्यक्रम, त्याच्यामुळे आम्ही आलेलो असतो एकदम सजून धजून नऊवारी साज घालून, म्हणजे मराठमोळा. आता आमचा प्रोग्राम आहे, आम्ही पण एक डान्स बसवलेला आहे, तो पण करणार आहे, तो पण नक्की तुम्ही बघा. चला, आम्ही आम्हाला बोलवतात ते, आम्ही जातो आता. ताईंच्या हस्ते पूजा होतीये.
<laughs>
ह्या आमच्या माजी नगरसेविका आहेत,
हाय,
त्यांच्या हस्ते मग
मंगळागौरीच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. तुम्ही खूप सुंदर दिसताय दोघी सुद्धा.
thank you, तुम्ही पण छान दिसताय.
खरा आमच्या मंगळागौरी आल्या.
हो.
मंगळागौरीच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या या सगळ्या मंगळागौरी आल्या.
छान दिसतायत तुम्ही.
आता ओवाळून घे, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आपण. नैवेद्य कसा ठेवायचा याच्यावर
असं काढलंच नाही.
घाबरत नाही. अं, मी केली मिसळ वाटून वाटून, दिलीपराव गेले रुसून, मी खाल्लं चाटून पुसून.
मलाबार गोल्ड यांच्याकडून यांच्याकडून आपल्याला जे काय अ, पारितोषिक आपल्याला अ, देण्यात आलेलं आहे तर त्याच्यामध्ये अ, अगदी खरंच खूप छान दिसताय तुम्ही सगळ्या.
चालू होतोय का बघा, चालू झालं ना?
मी शीतलताईंना आणि अ, शाहीनताईंना विनंती करेन की त्या महिलांचा सत्कार करावा. एक मिनिट जरा, एकच मिनिट जरा, असेच राहा. तुम्हाला ह्याच्यात घे जरा. नऊवारीवर ज्या संपूर्ण इतका वेळ आपल्याला मनोरंजन केलं या महिलांनी, त्यांना सगळ्यांना मी शीतलताई, प्रमिलाताई आणि शालिनीताईंना विनंती करते की सगळ्यांनी त्यांना एक एक पारितोषिक द्या. नाही, एकत्र फोटो घेऊया. गिफ्ट द्या, गिफ्ट द्या. शबाना दे दे. झालं? आणि शिवाजी महाराजांबद्दल ज्या मुलीने एकदम सुंदर असं भाषण केलं त्या मुलीला सुद्धा गिफ्ट द्या. थांबा. एक मिनिट. आणि एक मिनिट, एक मिनिट, रुक रुक. चंद्रा कोणी डान्स केला त्यांना दिलं.
कार्यक्रम कार्यक्रम संपला आणि आता आम्ही चाललो. आम्हाला गिफ्ट पण भेटले आहेत मस्त असे. काय बघितले नाही, ओपन नाही केले बरं का. त्या घरी जाऊन बघू काय भेटले आम्हाला गिफ्ट. ओके, ब्लॉग कसा वाटला तर नक्की बघा. Okay, bye bye. चाललो बरं का गिफ्टच्या काय ते गेटच्या बाहेर आता गिफ्ट घेऊन.